शेतकरी मित्रांनो नमस्कार. Yash Goat Farm and Seeds या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत करतो. जसे की शेतकरी मित्रांनो, आपण पशुपालन, Dugdhvyavsay सांभाळत असतो आणि याच्यामध्ये मुख्य प्रश्न जो असतो तो चाऱ्याचा. तर माझ्या बाजूला तुम्ही इथं बघू शकताय, हा आहे American five G Napier grass, शंभर टक्के मक्का क्रॉस. याच्या पानाचा सुद्धा आपण जर असा चुरगळून स्माईल वास जर घेतला तर शंभर टक्के मक्यासारखाच वास येतो. आणि पानाची रुंदी सुद्धा तुम्ही बघू शकताय, चार चार पाच पाच सहा सहा इंच तुम्हाला दिसत असन. खूप असा जबरदस्त हा चारा आहे आपल्या शेळ्यांसाठी, गाईसाठी, म्हशीसाठी आपण याचा पोषक चारा देऊ शकतो. आणि काय झालंय शेतकरी मित्रांनो, हा चारा मागच्या वर्षी नवीनच होता, आता हे दुसरं वर्ष याला चालू झालेलं आहे. आणि मागच्या वर्षाला ह्या चाऱ्याची किंमत जी आहे एकदम हाय होती, पन्नास रुपयाला एक डोळा होता. तर यंदाचा हंगाम चालू झालेला आहे, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि भरपूर शेतकरी मित्र हे American five G Napier गवत लागवड करीत लागवड करू इच्छित आहे. तर त्यांच्यासाठी एक खास आनंदाची बातमी सांगू इच्छितो की यंदा आपण ह्या चाऱ्याचा प्राइस फक्त दहा रुपये डोळा ठेवलेला आहे. तब्बल चाळीस रुपये आपण लेस करून टाकलेले आहे. आणि अशा पद्धतीत आपला हा लाईव्ह प्लॉट American five G तुम्ही इथं बघू शकताय, खूप जबरदस्त असा प्लॉट आहे. आणि याच्या ऑर्डर आता चालू झालेल्या आहेत आणि भरपूर शेतकरी मित्रांना पाठीमागच्या वर्षी याच्या स्टिक कांड्या मिळाल्या नाही, काही कमी प्रमाणात स्टॉक होता आणि काही शेतकरी घेऊ इच्छित नव्हते. भरपूर शेतकरी मित्रांची लावायची इच्छुकता होती, पण काय होतं, मागच्या वर्षी खूप याचा रेट हाय होता, पन्नास रुपयाला तब्बल याची एक डोळा होता आणि त्यामुळे काही शेतकरी इथं हा चारा लागवड करू शकत नव्हते. तर त्यांच्यासाठी पण चालू वर्षी खूप आनंदाची गोष्ट आहे, आपण चालू वर्षी लावू शकता आणि फक्त आणि फक्त आपण याची प्राइस दहा रुपये डोळा ठेवलेली आहे. आणि खूप सुंदर असा हा American five G Napier गवत आहे, बघू शकताय तुम्ही. याची उंची कमीत कमी दहा ते बारा फुटापर्यंत जाती. एकदा लागवड केल्याच्या नंतर सात आठ दहा पंधरा वर्षापर्यंत आपण याचा याच्यापासून हिरवा चारा घेऊ शकतो.
बघू शकताय. आणि याची लागवड कशी करायची, अजून याच्याविषयी जे वेगवेगळे जे प्रश्न आहेत त्याच्याविषयी आपण एकदम सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला बनवून टाकलेले आहे. तिथं तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. सरी कशी पडायची, लागवड कशी करायची, कुठलं त्याला खत टाकायचं, लागवड झाल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो त्याच्यामध्ये जर तण उगत असन, गवत होत असन तर त्याचा पण नायनाट कसा करायचा, कोणता स्प्रे त्याच्यावरती मारायचा, असे विविध जे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतात, शंका असतात त्याच्याविषयी आपण आपल्या चॅनलवरती शंभर टक्के प्रॅक्टिकल व्हिडिओ करून टाकत असतो. तर बघू शकताय भरपूर प्रमाणात असा हा American five G Napier गवत तुम्हाला माझ्या पाठीमागे दिसत असेल. तर स्क्रीनवर जी नंबर आहे ह्या नंबरवरती कॉल करून तुम्ही संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात, कान्याकोपऱ्यात याच्या कांड्या स्टिक ऑर्डर करू शकता. एस टी पार्सलच्या सहाय्याने याच्या कांड्या आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात पाठवण्याचं काम करत असतो. काही इतर कुरिअर असतील, पोस्ट असेल, अशाच पद्धतीत आपण संपूर्ण हे बियाणं देत असतो. तर पावसाला सुरुवात झालेली आहे. जर कुणी शेतकरी मित्र जर लागवड करीत लागवडीसाठी इच्छुक असेल, जर बेणं पाहिजे असेल अमेरिकन फाईव्ह जीचं तर नक्कीच आम्हाला कॉल करू शकता. दिलेल्या नंबरवर तुम्हाला बेणं घरपोच मिळेल. तर थांबूया शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. असेच नवनवीन चाऱ्याविषयी, शेतीविषयी व्हिडिओ बघण्यासाठी आमचं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून तुम्हाला येणारे संपूर्ण व्हिडिओ बघायला मिळतील. थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.